हाय नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या भावा बहिणीला. आज तुमची पूनम ताई पुरी लय खुश आहेत, लय खुश आहेत, लय खुश आहेत. का तुम्हाला तर माहितीच आहे, योगी माझी येणार येणार ग, योगी माझी येणार येणार ग.
येणार नाही आली.
हा पाऊस पाणी चालू झालाय भावा बहिणीनो, तिला लय पाऊस आहे तिकडं, काय सांगता, हाय ती बरं आहे. चला भाऊ बहिणीनो, आता पुरीला लय कपडे दिले ते बरं का मी घड्या करायला. त्यांना म्हणलं आता नवी कपडे यायच्यात, योगी कपडे नवी आणणार आहे, पण आम्ही जुनी जुनी का कापून टाकायला लागलो या. काय सांगायचंय, कशाला ठेवायच्यात म्हणलं आता जुनी, जुन्यांचं काय काम नाही, योगी नवी कपडे घेऊन येणार आहे ना.
ये मम्मी किती चांगला गावन आहे,
हे काय गावन फाडू देणार पुरी मला,
फ्रॉक सारखंच आहे.
असू दे. उश्या शिवायच्यात, उश्या उश्या फाटल्या ते. चल लय वरडायला लावत्यात बाई हे लेकर, मी काय करू, धडकच घेईन मी तुमच्या मोर.
जा
ही कर गाड्या
जा
तो ती वरती घडीच घातलेली आहे.
उश्या शिवायच्यात मला,
जा घरी, जा घरी, जा जा ना.
चल ना बाया.
अरे
उश्या शिवायच्या ते मला.
तिने शेवट फाडला.
बाय
आणि
फाडू दे, तुला काय नाही आता काय.
नवी कपडे यायच्यात मग जुनी फाडायचं काम चाललंय. अयो फाटला ग, दिष्ट लागली ग, नजर लागली,
आणि मग फाडल्यावर फाटल नाही तर काय होईल?
माझीच लागली.
नजर लागली. काय झालंय ना भावा बहिणीनो, ती ही करायचंय हो, उश्याचं कवर शिवायच्यात मला.
अगं झोपू.
उशी आहे ना, त्या पुरींनी आल्यापासून साऱ्या उश्यान फिश्यान फाडून टाकले ते.
ए त्या आधीपासूनच तशा होत्या.
हो आधीपासूनच होत्या, मला येड्यात जमा करा.
हा खरंच नाही आमच्या नाव घेते.
काय बोलती,
ती मागावयाला तू कापाट ती तसल्या साड्या भांगरीस आधीच वा फाटणार होत्या, ती उशा शिवल्यावर तर आधीच फाटल्या.
धोत्री साड्या बांधणीच्या.
बघ की.
त्याच्या शिवल्यात उशा तू.
ही काय आता कंट कपड्याची शिवती ना,
ही वल्ल कशात आणलंय काय?
ह्याच्यातलं बिलकुल फाटणार पण नाही.
ही काय आता उश्याचं कवर चाललंय शिवायचं माझं, म्हणजे उश्याचं कवर शिवायच्यात मला.
मम्मी तो ते धुतली पॅन्ट फाडून ते कशी बनवती.
हे गॅप चल
ती जीन्स फाड जीन्स.
मी
आता म्हणलं योग्य आणायचे नवे कपडे तर आपले जुने टाकावे ते फाडून, कशाला ठेवायचे ते नाही का.
पॅन्ट आणली ना तिला, मग फाड
अशा उश्या शिवती भावा बहिणीनो की त्याचं नाव त्याचं नाव काय तीच
बदलून ठेवायचं.
त्यातनं बदलून ठेवता नाही येणार.
पुरीला माहिती. <laughs> काय सांगता भाऊ बहिणीनो, उद्या शिवण्याचा बर्थडे. वाट दिवसाला या हो या, वाट दिवसाला,
वाढदिवस नाही.
वाट दिवसाला चला हो चला वाढ दिवसाला. तिला म्हणलं पावसा पाण्याची दमानं ये जरा, पाऊस पाणी चालू आहे. मस्त किती केलं तरी बहीण हाय, जीव तू तू भावा बहिणीनो. वाटत असल तुम्हाला की ही बहिणीला बोलती तर हिचा जीव नाही बहिणीवर. अव जीव असल्याशिवाय आहे का? आता आपल्या कसं आहे लेकरा बाळांना बी आपण बडबड करतो ही करतो, मग काय त्यांच्यावर जीव असल्याशिवाय आहे का? अव जीवाच्या पलीकडे जीव लावती म्हणूनच मी बडबड करती. पुरीला झालं, नवऱ्याला झालं, बहिणीला झालं, माहेरच्या माणसांना झालं, सासरच्या माणसांना झालं. जीव आहे म्हणूनच बडबड करती, उगा नाही बडबड करत. होय का? तुम्हाला जीव लावत नाही का मी?
जीव लावती
लय लावते, लय लावते.
हा लय लावती माझी.
ह्यांच्यापेक्षा मला लावती.
तुटूस तर फटूस.
ए मम्मी, ए मम्मी, ती विणीला बांधायला.
शिवणीला उद्या चिरगुट.
<laughs> बर घ्या उशा शिवायच्या त्या कवा व्हायच्या माझ्या उशा शिवून.
रिबेन रिबेन शिवणीची इनी घातल्या रिबेन.
चिडावच्या पुरी मला बघितलं कशा? हा माझ्याच पोटी जन्म घेऊन माझ्याच नऊ महिने नऊ दिवस उदरात वाढून मला चिडावते ते.
मी कुठे चिडवते तुला?
हा अगं हाताखालनं काढीन, हाताखालनं.
मी नाही चिडवत. अगं मी कवा चिडवलंय तुला?
अरे अरे इरलेवानी झाला काय? अरे अरे मधना आदनं फाटून फुटून गेला ग बया.
तूच फाडते अगं मम्मी.
अगं तुमची नजर लागली ग त्याला.
हा लय भारी होता, काय सांगू आता. असं वाटायचं फराकी शिवच घालावं त्याच्या फराकी.
आयो आता चांगलं त्याचं कवर करते जरा आणि मस्त अशा उशा शिवते, म्हणजे योगी गुलगुलीत घेवल घेवल झोपायला अशा. म्हणलं फाटल्या तुटल्यात आपल्या, ती उगाच वाटतं ना आता पाहुणे रावळी यायची घरी.
घरात नाही पसारा पडलेला.
हा घरात पसारा पडल्याला. हो ते म्हणलं पोरींला, म्हणलं उलसाक झाला तर झाला तारा काढू लागा बायानं, म्हणलं परास पसारा.
ही तर आरामात झोपली या.
आणि तू काय करते?
चले आरामात झोपली आणि तरामात झोपली.
गेली बघा लाईट.
केला
तो ती पायथ्याला झोपली माझ्या.
अग तुम्ही किती बडबड करायला लावचाल ग मला. गावांचं शिवती भावा बहिणींनो
बाकी
कवर उश्याच. तर उशी बी एक एक हातीवाणी आहे आपली, माझ्या वाणीच. होय, कशी असते उशी?
हाती पाणी.
हत्ती हत्ती सारखी, हत्ती सारखी.
एक गेंड्यासारखी शिव. हम्म.
हा, म्हणजे गेल्यासारखी मम्मी. मम्मीला बारकी शिवाय. मम्मी मला बारकी उशी शिव ना.
हे काय आता उशीचं कवर शिवायच्यात तर लाईट गेली.
मला बारकी उशी शिव बर का.
मम्मी तू एवढ्याला का नाही शिवत तुझ्या
केवढा?
एवढ्याला?
हम्म चिंगुळेवानी शिवत्यात उशी.
मला शिव, मला बारकी. मम्मी मला बारकी शिव ना. ए मम्मी
लय पुरी डोकं खाते ते भावा बहिणीनो.
मला बारकी उशी शिव.
आता ह्या का ह्यो झाला एक उशीचा कवर. चांगली मोठी रपाळ्याची रपाळ्या होईल चांगली.
पाय काढती.
किती मग ओली कपडे तर हो आणले तशीच.
त्या शेड मध्ये काय झालं टाकायला वाळायला?
ती बाहेर टाकलेली ना.
अगं गबत
ती माझ्या पायथ्याला आहे.
इकडे ये तू, इकडे ये, इकडे ये ग तू, तू इकडे ये जरा, ये ये, नाही तर मला उठायला लावू नको.
जा.
ती माझ्या पायथ्याला झोपली, तिला इकडं हो म्हणलं तरी कळत नाही. अं, काय अशी करते काय तशी करते.
उगाच डोकं खाते त्या थोडा पुरी ह्या. एकच झाला का काय
ती वाया टाक. सगळे ओलीच आहेत काय? नाही ग, उद्या कोणत्या कपड्यात बसून होईल मला आणून.
कवर? उशीचा कवर भावा बहिणीनो.
ऐ काही कपडे फेकून देती.
वल्ली तुझी वाळू जाऊन जा बाहेर.
बोलली बया, आम्ही कपाटातून ती माप घ्यायचं होतं तेव्हा काढायला लगेच वाळ काय.
या पोरी डोकं खाते द्यायलंय बघा.
काय केलं आता?
ला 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 ला. ना हो का एवढ्या चिरुट्या साऱ्या किचन वाट्यावर पुसायला ठेवल्या त्या, कसं काय करायचं? <laughs> जिथं बघावं ते का तिथं चिंदूक चिंदकाचा मळा केलाय साऱ्या किचन वाट्यावर. <laughs> कवा जिंदगीत माहित नाही किचन वाटा कसा करते, कसा सांभाळत्यात किचन वाटा, स्वयंपाक पाणी कसा करत्यात. म्हणे नाही ती धिनी आलंय आणि त्याच्यामुळं हो का साऱ्या किचन वाट्यावर एवढ्या एवढा तुकडं चिंद्याचं पुसायला. अशी गंमत झाली. कसं आहे
मीच केले ती,
एक आहे ना फर्श
म्हणे नाही ती धिनी आलं
मीच ठेवल्यात मीच.
अखिन एकच चिंदूक ठेवायचं, सगळे चिंदूक फेकायचे आणि आधी गावांचं एक चिंदूक घ्यायचं.
असं आहे बा. तर साऱ्या किचन वाट्यावर चिंदका आहे इथं.
अगं लगेच भरत्यात ना म्हणून सारखी काढावं लागते.
मग धुवून टाकायचे, धुवून टाकायचे.
म्हणलं अवघड आहे रे देवा.
एवढे चिंदक असतात बया.
मग तू टाकायची ना.
अ, अ, अ.
मम्मी मावशी.
सहा उशाचं कवर झालं, सहा उशाचं.
फोटो मारा का बया मम्मी, कशी ग तू ताडा ताडा फाटते यासारखी,
कुजलंय अगं कुजलंय.
लगेच फाटत गुलाबी चढी.
घाला पटापटा, एक जण ने कपाटात ठेवा पटापटा. इरलाय गावन जरा.
आता ह्याच काय करावं लागेल?
शिवण्या ही परत नेऊन वाळायला टाक.
इरलाय जरा गावन हे इरलाय.
डबल कर मग. मला नाही वाळायला टाकाय येत ती वाटते.
जाळीवर टाक, जाळीवर.
जाई नाही.
हे असं अडकून ठेवते ह्याला. तिकडे टाक मम्मी ती.
थांब ग.
अगं स्वेटर काय त्या ह्याच्यात टाकून देते वाळायला. वल्ल नाही तरी टाकून देते.
उद्या आम्हाला शाळा शनिवार प्रमाणे आहे. शनिवार
हम्म?
काय म्हणले?
शनिवार सारखी शाळा आहे आमची.
आम्हाला बी दर सोमवारी आम्हाला.
आम्हाला दर सोमवारी नाही नाही म्हणून सांगितलंय. नाही, आम्हाला सांगितलंच नाही दर सोमवारी आहे म्हणून, पण काल आहे.